पहिली अशी की सकाळी लेट खर तर मला सकाळी साडे दहा वाजता होते हेलिपॅड कडे म्हणजे विमानतळावरूनच हेलिकॉप्टर चेक ऑफ होणार होत तर मला कळवण्यात आलं की जे हेलिकॉप्टर मी काल वापरत होते त्याच्यामध्ये काहीतरी बिघाड आहे म्हणजे कालही असं वाटलं थोडं जुनं हेलिकॉप्टर होतं ते आणि त्याच्यात काही आहे आता मी काय बिघाडे वगैरे टेक्निकल डिटेल्स मध्ये गेले नाही आणि मग त्यांनी मला सांगितलं की ते दुसरं हेलिकॉप्टर मला पाठवत आहे तर तेही हेलिकॉप्टर पाठवायला थोडा विलंब झाला नाही तर मी बाय कार जाऊन पहिली सभा तरी केली असती तिकडच्याही लोकांशी मी बोलले सभा रद्द करणं शक्य नव्हतं लोक वाट बघायला तयार आहेत आणि खरंच आहे की आता ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहायला पाहिजे त्यांच्या सभा घेऊन त्यांना ऊर्जा दिली पाहिजे त्यांना ताकद दिली पाहिजे तर मी चालले आता सभेला लेट झालाय दोन तास पण ठीक आहे बघायला तयार आहेत तुम्ही वक्तव्य केलं की फिरते आणि आईने म्हणजे देव पाण्यात ठेवले म्हणण्याचा अर्थ असा आहे की माझी आई सतत प्लॅन झाली का टेक ऑफ झाली का कारण शेवटी एवढी मोठी दुर्घटना जी झाली आहे ना त्याच्यामुळे सगळ्यांचे मन हादरलेले आहेत किंवा एक टेन्शन लोकांच्या मनामध्ये आहे असंख्य कार्यकर्ते मेसेज करत होते ताई विमान वापरू नका ताई हेलिकॉप्टर वापरू नका पण आता त्याला पर्याय नाहीये शेवटी आम्हाला जास्तीत जास्त ठिकाणी पोहोचायचं आहे तर कोणी काही काळजी करायचं कारण नाही मी हेलिकॉप्टर मध्ये बसायच्या आधीच त्यांनी क्लिअर केलं होतं की हेलिकॉप्टर मध्ये का काय प्रॉब्लेम आहे आणि बदलावं लागेल तर त्यामुळे का काही काळजी करण्याचं तरी कारण नाही आणि काम तर चालतच राहणार चरे चरेवेती व्यती आम्हाला काम करत राहावं लागणार का दौरा रद्द नाही होणार काही झालं तरी दौरा पिका कदाचित शेवटच्या दोन सभा रद्द होतील तर अंतर खूप आहे मी पोहोचू नाही शकणार बायकार देखील अशी एखादी मोठी घटना घडते त्यावेळेस हेलिकॉप्टर असेल असेल लँड करत असताना काळजी वाटते भीती वाटते किंवा काही मनात काय आता काल मी त्यानंतर पहिल्यांदा आले तर सांगू का जेव्हापासून अजितदादांचा अपघात झालाय निधन झालाय तेव्हापासून मी क्षणोक्षणी हाच विचार करत असेल करते की त्या सर्वांवर जे विमानात होते त्या लोकांना त्यावेळी काय वाटत असेल त्यांनी किती भयानक ती भीती किंवा यातना किंवा ते भय अनुभवलं असेल माझा स्वभाव आहे तो जास्त त्या खोलात जाऊन विचार करत होते फार आमच्या घरात सर्वजण आम्ही खूप व्यथित आहोत लहानापासून मोठ्यापर्यंत हो आणि मला वाटतं महाराष्ट्रात बऱ्याच लोकांच्या घरी हेच चित्र असेल अत्यंत वाईट वाटलेलं आहे लोकांना तर नवीन नवीन काही दिवस हे वाटणार आहे भाई सगळ्यांना की अरे बापरे काय भी म्हणजे जे नाही ते माहीत झालंय की असंही होऊ शकत वाटणं साहजिक आहे पण आता त्याला पर्याय नाहीये काम आणि कर्तव्य करावं लागेल मला याच काय उत्तर द्यावं खरंच काय म्हणजे आय हॅव नो वर्ड्स टू इवन एक्सप्रेस तेवढ्या तसे विचारही मला करता येईल बहिणीच्या योजनेला अजित पवारांचं नाव द्यावं असं त्यांचेच आमदार मुख्यमंत्री नक्कीच याच्यामध्ये ते जे योग्य निर्णय घ्यायचा ते त्यांच्या बाकीशा मिळव संजय राऊतांनी असं पण म्हटलं की अजितदाचा मृत्यू हा रहस्यमय मृत्यू आहे आणि त्याची माहिती लोकांना मिळाली पाहिजे समजा त्यांनी असं म्हणलंय मी काय म्हणायचं माझं काय याच्यात औचित्य बोलायचं मी आतापर्यंत कोणाही व्यक्तीच्या कॉमेंट्सवर कॉमेंट करून मीडियाच्या लाईव्ह लाईटमध्ये येत नाही मी माझे मुद्दे घेऊन येते माझे मुद्दे मानते मी दुसऱ्यांच्या मुद्द्यांवर बोलतच नाही हे वीस वर्ष तुम्हाला सवय असली पाहिजे थँक्यू कृष्णा हिंदीपर्यंत गेलं का माझं